आज मला जो तुम्हाला संदेश द्यायचा आहे, जो मेसेज तुम्हाला द्यायचा आहे, तो एवढाच आहे की माणसाने रिॲक्ट लगेच होऊ नये. रिॲक्ट म्हणजे ही मला बोलली मग मी लगेच तिला बोललो. अजिबात नाही. मी एक खूप सुंदर प्रश्न तुमच्या सर्वांसाठी आणलेला आहे, तुम्ही स्वतःला विचारा आणि जमलंच तर त्याचं पालन करा. मी करतो, प्रयत्न करा, तुम्हाला जमलं तर पालन करा, आनंद मिळेल, सुखी राहा. प्रश्न असा आहे, जेव्हा एखादी कृती घडते किंवा एखादी परिस्थिती ओढावते, आपण मनुष्य आहोत, कधीही काही होऊ शकतं, है की नाही? समजा जर म्हणजे कॉन्व्हर्सेशन चालू आहे, म्हणजे एकमेकांसोबत कम्युनिकेशन चालू आहे, बोलणं चालू आहे, उत्तर देण्याआधी उत्तर देण्याआधी स्वतःला फक्त एकच प्रश्न विचारायचा, आत्ता मी इथे बोलणं योग्य आहे, गरजेचं आहे का? दोन तीन सेकंद मध्ये निर्णय झाला पाहिजे. आत्ता माझं इथं व्यक्त होणं, मी इथे बोलणं व्यक्त होणं गरजेचं आहे का? जर तुम्ही संयम ठेवलात ना, तुम्हाला आनंद लाभेल, कारण तेव्हा तुम्ही गोष्ट सोडून द्यायला शिकाल हळूहळू. तुम्हाला माहिती आहे की हे सोडून दिलेलंच बरं आहे, सोडून द्यायला शिकलाय तुम्ही. मग आपापसात जेव्हा आपण असतो वैयक्तिक जीवनामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये, तेव्हा का नाही सोडून देत? तेव्हा का भांडणं होतात? आणि त्या भांडणातून दुःख कोणाला होतं? स्वतःला. त्रास कोणाला होतो? बीपी कोणाचा वाढतो? हा, त्रास कोणाला होतो? वेळ कोणाचा जातो? खरंय खोटं आहे? मान्य आहे? हात वर करा बघू. हा, तुम्ही बोलत नाही म्हणून ऍक्शन. ऍक्शन का? कारण ती ऍक्शन बघून तुम्ही कराल. काय इथं जे झोपलेले असतात त्यांना उठवणं खूप गरजेचं आहे. संयम, संयम का गरजेचा आहे हे आज आपण इथं पाहिलेलं आहे. तर मी जो तुम्हाला एक प्रश्न दिलेला आहे तो नक्कीच तुम्ही लक्षात ठेवा की माझं इथे बोलणं गरजेचं आहे का? हा म्हणजे आहे का? असेल तर नक्की बोला, व्यक्त व्हा, नसेल सोडून द्या. याच्याने काय होणार? तुमचा रागा म्हणजे जी चिडचिड आहे ती कमी होणार, तुमचा जो हाय ब्लड प्रेशर आहे तो नॉर्मलला राहील, तुमच्या डोक्याला जो घाम येतो तो घाम येणार नाही, म्हणजे टेन्शनमुळे जो घाम येतो, तुमचं जे डोकं दुखतं ते दुखणार नाही.
आणि काही गोष्टींना वेळ द्यावा लागतो. एखादी जखम झाली, बरी होते का? बरं, ती अशीच सोडून दिलं तर चांगली होईल का पिचळेल? अजून खराब होईल. संयम ठेवायचा आहे, पण कृती पण करायची आहे. कृती काय? त्याच्यावर औषध लावणार. औषध लावल्याने काय होणार? ती बरी होणार, होणार ना? तसंच आहे. तुम्ही लोक व्यक्त होतात, दुःख स्वतःला होतं, ठीक आहे ना? त्याचा काही उपयोग नाही. वेळ जाऊ द्या. भाजी शिजायला पण वेळ लागतो हो. तर जी गोष्ट तुमच्यासोबत घडतीये किंवा जी गोष्ट तुम्ही ज्या गोष्टीला तुम्ही सामोरे जात आहात, तर ती जर तुम्ही संयमाने सामोरे गेलात ना, तर नक्की तुम्ही आनंदी राहाल आणि तुमच्या जीवाला त्रागा होणार नाही. मग ते तुमचं पर्सनल लाईफ असू द्या वैयक्तिक, मग ते तुमचं कौटुंबिक असू द्या, ते तुमचं सामाजिक असू द्या, धार्मिक असू द्या किंवा राजकीय असू द्या, कुठलंही असू द्या. एवढेच बोलून मी माझे इथं आजचं जे पुष्प आहे ते इथं थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.